बाळप्पा, ए बाळप्पा, ए बाळप्पा, अरे बाळप्पा उठे.
या खोयकोताव ये नाहीत व्हायकळाक. अरे रांडीच्या ढोरागत वरडतोयस कशा पाय?
अरे लय खुशीचा सांगावा लय बाळू.
होय खुशीचा <laughs> मायला तुझी बाईल दुसऱ्यांदा बाळान झाली वय रे.
हा वय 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 वय. नाही र, तुला घरच्याला बोलिवलंय, चल की.
<laughs> या आणि कशा बाय
आ पाहुणा आल्या ती.
पाहुण कोण म्हणायचं रे ते?
आ अब ते अक्कोळचं हिर्याप्पा खिलारे आणि तुझी वन गंगूबाई दोघं बी आलेत की, चल की घरला.
सोड की रे, उगा माझ्या मागा भनभन भनभन लावली की रे अक्कानं. तिची मुलगी सत्यावा माझ्या गळ्यात बांधायचा ढाव बांधला की रे तिनं. सोड रे.
अरे पण डाव तसा चांगला आहे की र, आता तू मोठा झालाय, पाठ लावाय नग की काय? आ?
अरे लगीन करायला नाही म्हणतोय म्हणून बापानं चावडीत नेऊन बडीवलं की रे मला.
मग आणखी कशाला रागाला आणते रे बाप्पाला? अरे म्हातारा झाला की रे ते, आता वय म्हण नाही तर आणखी कावतोय बघ ते.
काय कावायचं ते काऊ देत की, एकदा ठणकावूनच सांगतो बापाला. चल बघू
अवय चल की. अरे म्या काय म्हणतो, तुला बोलवायला आलो रे मी.
हुडगी मुदी माडून बाळंद.
काय रे, काय अर्थ आहे
पण लगीन करीत नाही म्हणजे काय हो?
लगेच मी आलो ना मी येतो ना वाडा घेऊन
अरे केळद्र्यान मी काय म्हणताय, पोराचं लगीन करून टाकू
लगीन झालंच पाहिजे बघा की.
पाठ तर लावून टाकतो ना मी.
रे. मी काय म्हणताय, पोराला तुम्ही तरी सांगा.
हा. अरे ऐकत नाही म्हणजे काय, चांगला सडकून काढतो बाकी.
पोरा हे यांचा असं सडकून काढतो, पोरगा ऐकत नाही, या सडकून काढतो.
काय ते पण
माझं मरण लगीन झालं की आपसुक सगळेजण ताळ्यावर येतात. काय मुदकी
कोण करायचं म्हणतं रे लगीन. आणि
अरे तूच की रे, तुझं लगीन लावूनच जाते बघ मी आता.
ए तुला सांगून ठेवतो, या तुझ्या पोरीवर लगीन नाही करायचं म्हणतोय मग मी.
आया बाळा
अरे तुला करायचं असेल तर तूच कर की अजून एखादं लगीन, सांगून ठेवतोय बघ तुला.
ನೋಡಿ ಮುದುಕಿ ಬಾಳ ಹಿಂಗ್ ಮಾತಾಡುದ ಮಾವದನ.
नो गप्प सुन.
ಬಂಗಾರ ಅಂತ ಹುಡುಗಿ ಬಂದೈತೆಪ್ಪ, ಮಾಡ್ಕೋ. ಕಣ್ಣು ಮುಂದ ಒಮ್ಮೆ ಸತ್ ಹೋದೇವಂದ್ರ ಯಾರ್ ಮಾಡ್ತೀನಿ ನೋಡ್ಕೋತು.
नाक ते निमणार रे. हे बघा, आईची आण मोडून आहे बाळा. अरे उद्याच पाठ लावतो मी इथे. काय कसं कसं काय झालं इम्पॉर्टंट ना.
हा
हा
लावणार नाही म्हणजे काय रे? हा तो सोटा अंग इकडं.
अरे दोन सोटे फोडलेस की रे पाठीवर बा माझ्या, फोड की तिसरा, आणि काय फरक पडतो म्हणतो मी.
बाळा, आमच्या डोळ्यापुढं तुझं एकदा पाठ लागू दे बाबा, तुझं एकदा मदवी होऊ दे. आता नाही म्हणू नको, या आईची आण आहे बघ तुला, नाही म्हणू नको रे.
समजतंय रे मला, तुझं कारस्थान असतं हे. जबरदस्ती माझ्या गळ्यात पोरगी बांधशीला तर मुसरं पाणी पिऊन मरशीला रे तू.
अरे जाऊ दे रे, जाऊ दे जाऊ दे, <laughs> पण तुझं लगीन लावल्या बिगर म्या काय जाणार नाही. काय कसं?
बघ सांगून ठेवतोय तुला मी, माझ्या मांडवातूनच तुझं मड जातंय बघ.
बाळा ಹಿಂಗ್ ಮಾತಾಡುದ ಮಾವದನ.
हा असू दे असू दे. हा पण तुझं लगीन आम्ही लावणारच.
अरे आमच्यासारखाच लगीन शेवटात जात नाही बघ.
ते जाऊ दे रे. हा ते आपलं बांधून घे कपाळाला, काय म्हणते ते मुंडोळ्या मुंडोळ्या बांधून घे. का रे
म्या बांधतो की त्याला मुंडवळ्या. का रे बाळप्पा?
बांध घे.
तू बांधताय का मला मुंडावळ्या? चल तुला मुंडावळ्या बांधतो मी सुकाळीच्या. चल.
राम पती दिसेच जगती, चंद्राप्रती रोहिणी सावित्री पती सत्यवान जणुकी, नारायणा लक्ष्मी घाली रुक्मिणी मालिका सुकरे, त्वानंद बंसीधरा तैसे शोभे सरस्वती गणपती, कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान सावधान.